रात्रीचे अडीच वाजले होते. नवी मुंबईच्या panvel परिसरातील एका टाकीच्या कडेला असलेल्या गटाराजवळ काहीतरी हलत असल्याचं जाणवत होतं. रस्त्यावरच्या त्या भयान शांततेत एक हलकीशी किनकिन झाली. जणू अंधारातून कोणीतरी मदतीसाठी हाका मारत होतं. पण कोणीच ऐकायला त्या ठिकाणी तयार नव्हतं. पहाटे सफाई कर्मचारी नेहमीप्रमाणे आपल्या कामाला देखील त्या ठिकाणी निघाले होते. त्या टाकीकडे लक्ष गेलं आणि त्यांच्या नजरेत पडली एक निळ्या रंगाची बास्केट. त्यात होती एक चिमुरडी, फक्त तीन दिवसाची, नाजूक, थरथरती, जीवाला लावलेली आणि श्वास घेणारी. पण त्या बास्केटमध्ये एक चिठ्ठी सापडली. अर्थातच ती चिठ्ठी घाईघाईत लिहिलेली असावी. त्यावर लिहिलं होतं, सॉरी, आम्ही या मुलीला वाढवू शकत नाहीत, कृपया तिची काळजी घ्या. हा सॉरी शब्द केवळ पाच अक्षरांचा असला तरी त्यामागे एक लपलेला आयुष्यभराचा टाकाऊ अनुभव होता. कोण होती ती? का नाकारली गेली असावी ती? आई वडिलांच्या घरात नकोशी होती की समाजाच्या नजरेपासून लपवलेली एक अलगद झप झटकलेली त्या ठिकाणी जबाबदारी होते. डोळे उघडताच समोरचं जग हे असं असतं हे त्या बाळानं शिकावं का? घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. बाळाला तातडीने रुग्णालयात देखील त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली. ती मुलगी होती. वजन फक्त दीड किलो. जन्माला आलेली अवघ्या काही दिवसापूर्वी. ती हसत नव्हती, रडत नव्हती, ती फक्त लढत होती. डॉक्टरांनी सांगितलं की ती अजून काही दिवस तिची त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागेल. ती शारीरिकदृष्ट्या थोडीशी कमकुवत झाली होती, पण तिचा श्वास अजूनही चालू होता. हृदयाचे ठोके देखील पडत होते. आणि या सगळ्यात महत्वाचं होतं ती म्हणजे तिची लढण्याची जिद्द. पोलिसांनी मुलाला किंवा मुलीला टाकून देऊन त्यांचे प्राण धोक्यात आणणं या प्रकाराअंतर्गत येणाऱ्या I P C तीनशे सतरा अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हा देखील नोंद केला. या घटनेची आता सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. आजूबाजूच्या परिसरात चौकशी देखील सुरू आहे. पण जिथं नातं असतं तिथं जर ओळख लपवली जात असेल तर गुन्हेगार सापडतील का? कदाचित ही एक अविवाहित महिला असेल किंवा घरच्यांच्या दबावामुळे बाळ त्या ठिकाणी नाकारले देखील गेले असेल किंवा नवऱ्याने पाठ देखील फिरवली असेल किंवा ती एक मुलगी होती म्हणून तिला त्या ठिकाणी नाकारण्यात आला असेल. खरं तर हे प्रश्न फक्त तिथेच नाहीत, हे प्रश्न आपल्या समाजाचे आहेत. आपण कितीही प्रगत झालो तरी, शिक्षण घेतले असले तरी, अर्थात अनेक सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट जरी टाकत असलो तरी, पण अजून कुठेतरी कोवळ्या जीवावर अशी त्या ठिकाणी दया आपल्याला दाखवावी लागणार आहे. कारण त्यांचं जगणंच काहींसाठी गुन्हा ठरत आहे. ती मुलगी आता सुरक्षित आहे. डॉक्टर, पोलीस, सामाजिक संस्था मिळून तिचं संरक्षण देखील करत आहेत. पण प्रश्न उरतोच की कोणी तिला परत घ्यायला त्या ठिकाणी येईल का? किंवा तिचं आयुष्य अनाथ आश्रमातच नावाशिवाय, ओळखीशिवाय पुढे जाईल का? जर तुम्हीही असा विचार करत असाल किंवा हा जन्मच गुन्हा नाही आणि कोणतीही मुलगी नकोशी असू शकत नाही, याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.